औरंग्या ज्या ज्या ठिकाणी गेला ती जागा उलट गोमूत्राने पवित्र करावी असं माझं मत आहे. त्या ठिकाणी गोमातेच्या दुधाने ते सगळं पवित्र केलं जावं, एवढं पाप या औरंग्याने केलेलं आहे. या अहिल्यानगरमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला म्हणजे या देशावर उपकार वगैरे केला नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करत इथल्या मराठा साम्राज्याला बुडवण्यासाठी अग्रेसर होत या औरंग्यानी स्वतःचा श्वास घेतला, अंतिम श्वास घेतला. तर या ठिकाणी जे काही इथे त्याचा अवशेष शिल्लक आहे, जे काही शिल्लक आहे ते सुद्धा वर्तमान राज्य सरकारने त्याच्यावरून बुलडोजर फिरवावा, त्याचाही अवशेष राहू नये. तसंच आलमगीर या नावाने या देशामध्ये औरंगजेब या नावाने जी जी काही प्रार्थना स्थळं असतील, अन्य जे काही स्थानं असतील, यांचा सुद्धा नाश वर्तमान राज्य सरकारने, केंद्र सरकारने बुलडोजर घालून चालवावा. विषय असा आहे की औरंग्याची कबर पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येते. हा पुरातत्व विभागच मुळात यासाठी निर्माण झाला की त्यामध्ये जिहादी राज्यकर्त्यांच्या स- स्मारकांचं संरक्षण व्हावं. यामध्ये तत्कालीन काँग्रेस राज्यकर्त्यांची काय मानसिकता होती आम्हाला माहीत नाही, पण आता महाराष्ट्रातले सुद्धा जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये मजारी उभा राहत आहेत, कबरी उभा राहत आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी मशिदींमध्ये नमाज सुद्धा पडले जात आहेत. तर हे जर सगळं पुरातत्व खात्याच्या अंतर्गत सगळं आहे तर औरंग्याच्या कबरीचे तिथे एक न्याय आणि शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांचे तिथे एक न्याय, हे सगळं भयंकर आहे. जो औरंग्या हिंदू द्वेष्टा होता, सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा द्वेष करणारा, इथल्या परंपरांचा द्वेष करणारा, अशा औरंग्याची कबर महाराष्ट्रात काय पूर्ण भारत देशात असू नये, हे संपूर्ण सामान्य जनमानसाचं आत्ता प्रतिबिंब जनमानस आता हे सगळं व्यक्त होतोय. हे सगळं व्यक्त होण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलंय की प्रशासनाने, वर्तमान राज्य सरकारने औरंग्याच्या कबरीवर बुलडोजर घालून ती कबर, त्याचा एक सुद्धा मातीचा कण सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात येऊ नये, ही मागणी सर्वसामान्य हिंदू समाजाने, बजरंग दलाने, विश्व हिंदू परिषदेने या ठिकाणी केलेली आहे.
आता पुढच्या आंदोलनाची दिशा कशी राहणार?
पुढच्या आंदोलनाची दिशा या ठिकाणी सरकारशी चर्चा होईल आणि त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, आमच्या सिनियर अधिकाऱ्यांशी सर्वांशी चर्चा करून पुढच्या आंदोलनाची दिशा वेळ निश्चित केली जाईल.